देशाच्या स्वातंत्र्याचा उत्सव सगळीकडे होत राष्ट्रीय सण आहे आपल्या कशा पद्धतीनं शुभेच्छा द्याल काय सांगा लोकशाही खाली गेला मुळातच आज भारताचा स्वातंत्र्य दिन आहे आणि भारताला स्वातंत्र्य मिळवण्यासाठी ज्या ज्या स्वातंत्र्य सेनानी अनेकांनी आपलं बलिदान दिलेलं आहे त्यांना पहिल्यांदा मी आदरांजली व्यक्त करतो त्यांच्या प्रति कृतज्ञता व्यक्त करतो आणि आपल्या सगळ्या भारतीयांसाठी सगळ्यात आनंदाचा आजचा दिवस आहे त्या दिवशी मी स्वातंत्र्य दिनाच्या सगळ्याच सोलापूरवासियांना आणि अख्ख्या महाराष्ट्रातल्या जनतेला मनापासून शुभेच्छा देतो लोक तर दृष्टीने अनेक गोष्टी आपण सांगितलेल्या आहेत मात्र एक प्रश्न सोलापूरकरांचा पडला की साधारणतः अमेरिकेने तरी लावलं अडीचशे कोटी रुपयांची निर्यात जी आहे ती कसा एक प्रश्न सोलापूरच्या निर्यातदारांसमोर आहे काय तोडगा काढला जाईल काही आपण मागणी करणार का पालकमंत्री आता ह्या देश पातळीवरचे आंतरराष्ट्रीय विषय आहेत परंतु आदरणीय मोदीजींचं सरकार सक्षम आहे त्याच्यावर मार्ग काढले जातील आणि कालांतराने बदललेली परिस्थिती आपण पाहाल अतिवृष्टी जे जिल्ह्यात अनेक ठिकाणी झालेले शेतकरी जे ते आशेनं बघतायत आपल्याकडे सरकार कोण काही मदत करणार मिळेल अशी अपेक्षा केली आपण काय पाणी करणार अतिवृष्टी ज्या ज्या ठिकाणी झाले त्यासाठी कलेक्टर महोदयांचं लक्ष आहे ते पाणी माहिती घेत आहेत पंचनामे चालू आहेत आवश्यकता भासली तर मी स्वतः त्या अतिवृष्टी झालेल्या ठिकाणी पाणीसाठी मी स्वतः पण जाईल शासन कायम शेतकरी बांधवांच्या पाठीशी आहे आणि याही प्रसंगामध्ये शासन शेतकऱ्यांच्या पाठीशी उभं आहे सोलापूर मुंबई विमानसेवेचा उडान योजने यो लागू होणार आहे कशा पद्धतीने किती दिवसात ही योजना लागू होती सेवा कधीपर्यंत आपल्या सगळ्या सोलापूर वासियांचा स्वप्नन कदाचित काही दिवसातच तुमचा प्रश्न संपणार आहे की जो प्रत्येकाला आपण विचारता की कधी विमानसेवा मुंबई पुण्याची चालू होईल त्या दृष्टीनं माननीय मुख्यमंत्री महोदयांनी नुकत्याच झालेल्या कॅबिनेटच्या बैठकीमध्ये निर्णय घेतला वायबिलिटी गॅप फंडिंगचा निर्णय आता झालेला आहे आणि पुण्या मुंबई किंवा आणखीन काही विमान उड्डाण करण्यासाठी सोलापूरमधलं तयार होतील त्याचा प्रश्न जवळजवळ निकाली निघालेला आहे आणि इतिवृत्त फायनल व्हायच्या अगोदर सोमवारीच आपण त्याचा जी आर काढतोय आणि तो आपण दिल्लीला पाठवतोय आदरणीय आपले केंद्रीय उड्डाण राज्यमंत्री आहेत ते त्याच्यावर तातडीनं कारवाई करतायत आणि आपल्या सगळं व्यवस्थित घडलं तर जे आपल्याला अपेक्षित आहे त्या त्या दिवशी ही उड्डाण सेवा चालू होईल जवळपास अडीचशे कोटी रुपयाचा फटकापूरच्या नक्की मुख्यमंत्री मोदयांसोबत करू आणि कुठल्याही व्यापाऱ्याला त्रास होणार नाही उद्योजकाला त्रास होणार नाही अशा पद्धतीने सरकार पावलं उचलेल त्याबद्दल आपण सगळ्यांनी निश्चिंतच्या आपण भाषण केलं त्या भाषणामध्ये स्वातंत्र्य सैनिक जे सोलापूरचे आहेत त्या हुतात्म्यांचा उल्लेख करताना एका हुतात्म्याच नाव नाव आपल्याकडनं राहून गेलं काय कारण होत काय सांगा त्या मी आपल्या सगळ्यांना सांगेन की एखाद्याचं मी बाकी सर्व स्वातंत्र्य सैनिकांचं असं म्हटलेलं आहे त्यामुळं आपण मला वाटतंय याचा खूप मोठा विषय होणं अपेक्षित नाही पण नाव राहणं हे चुकीचं आहे या, या संदर्भात मी आपल्या सगळ्यांना माहिती आहे की यामध्ये नवीन आहे या जिल्ह्याच्या अनुषंगानं जे जे मला शक्य होतं जे जे मला माहिती होती सगळ्यांची नावं घेतली पती नावं घेत असताना बाकी सगळ्याच हुतात्म्यांसाठी मी हुतात्म्यांना अभिवादनही केलेलं आहे संवेदनाही त्यांच्याप्रती व्यक्त केलेलं आहे मुख्यमंत्री नेमके काय कार्यक्रम होणार सोलापुरात माननीय विजयरावजी देशमुख यांच्या प्रयत्नातनं जो हाऊसिंग प्रकल्प झालेला आहे त्या हाऊसिंग प्रकल्पाच्या घर प्रदान करण्याचा कार्यक्रम आहे त्यासाठी माननीय मुख्यमंत्री मोदय येतात त्याच्याविषयी काही वेगळे खूप कार्यक्रम नाही आहेत तिथून पुढे ते कोल्हापूरचा हायकोर्टच्या खंडपीठाचा शुभारंभ करण्यासाठी तेच कोल्हापूरला जाणार राज ठाकरे कुठं कुठं मुंबईमध्ये आता मी याच्यावर अधिकच बोला असं मला वाटत नाही परंतु अख्ख्या महाराष्ट्राने जे बोलले त्यांचा प्रभाव पाहिलेला आहे त्यामुळं याच्यापेक्षा मी काही सांगायचं आवश्यकता नाही अपक्ष पण आमदार निवडून येतात पण पक्षाचा एकही आमदार निवडून येत नाही याच्यावरून आपण कुणाची किती ताकद या संदर्भात ता आपण अनुमान आपण काढलं पाहिजे दुसरीकडे असं म्हणतात की त्यांनी मटन बिर्याणी अनेक महापालिकांमध्ये मला एक समजत नाही आहे की हा निर्णय आताचा नाही कुणाला कंपल्शन अनुषंगाने नाही आणि हा निर्णयच मुळात काँग्रेस सरकारच्या शासनामध्ये घेतलेला आहे त्या काँग्रेसवाद्यांना आपण विचारलं तर बरं होईल आणि इम्तियाज जलीला म्हणा त्या मुख्यमंत्री मोदयांना प्रश्न विचारायच्या अगोदर आपण तो सोनिया गांधींना विचारला पाहिजे आपण राहुल गांधीला विचारला पाहिजे आणि त्यांच्याकडे आपण चौकशी केली पाहिजे त्यांना बोलवलं पाहिजे देवेंद्र फडणवीस साहेब अशा निमंत्रणाला स्वीकार करत नाहीत उद्धव ठाकरे खूप महान नेते आहेत ते न्याय व्यवस्थेलाही सल्ला देऊ शकतात न्याय व्यवस्थेला वरही बोलू शकतात तो त्यांचा अधिकार आहे तो त्यांनी व्यक्त केला असावा शुभेच्छा